श्रद्धा आणि शांतता या दोन्ही गोष्टी प्रशासनासाठी समान महत्त्वाच्या आहेत. चंद्रपूर जिल्ह्याची ओळख शांतताप्रिय जिल्हा अशी आहे. ती टिकवणे ही सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे कायद्याचे उल्लंघन कोणीही करू नये. तसेच गणेशोत्सव काळात कायद्याचे उल्लंघन कोणीही केल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाईल, अशी माहिती पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील यांनी दिली. गणेशोत्सवाच्या काळात कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी शनिवारी पोलीस मुख्यालयात विशेष आढावा बैठक पार पडली. यावेळी पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक यांची उपस्थिती होती.
निश्चितच सण हे आनंद साजरे करण्यासाठी आहेत, पण आपल्याला जे कायद्याने जे काही काही चौकटी घालून दिलेल्या आहेत, मग ते लेसर लाईट्स असतील, डॉल्बी असतील, मला वाटते जर त्यामध्ये कायद्याचं व्हायोलेशन झालं तर निश्चित पोलिसांना कारवाई करणं भाग आहे. कारण यामध्ये high court, supreme court, S पींनी किंवा पोलीस अधिकाऱ्यांनी विशेषतः ठाणेदारांना जबाबदार धरण्यात येतं, त्यांनी काय कारवाई केलेली आहे. त्यामुळं पोलिसांची अकाउंटेबिलिटी आहे, पोलिसांची जबाबदारी आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी कायद्याचं उल्लंघन होईल त्या ठिकाणी का कारवाई होईल.